नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असलेल्या संस्थेच्या एकूण दोन जागा पाहणार आहोत. पाहिजेत उर्दू एज्युकेशन सोसायटी, बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा या अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचलित उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा येथे खालीलप्रमाणे रिक्त जागा भरणे आहे. या संस्थेअंतर्गत दोन पदे रिकामी आहेत. पद क्रमांक 1, शिक्षण सेवक, पदांची संख्या 1, प्रवर्ग खुला, शैक्षणिक पात्रता BA, MA Hindi किंवा मराठी, B.Ed, इयत्ता 10वीपर्यंत उर्दू आवश्यक. माध्यमिक विभागाचं पद आहे मित्रांनो हे. अनुदानित वेतनश्रेणी 18,000 रुपये शासनाच्या नियमानुसार. या संस्थेअंतर्गत दुसरं पद आहे शिक्षण सेवक, TET किंवा CTET compulsory, पदांची संख्या 1, प्रवर्ग खुला, शैक्षणिक पात्रता BSc जीवशास्त्र किंवा गणित, B.Ed, इयत्ता 10वीपर्यंत उर्दू आवश्यक, TET CTET उत्तीर्ण आवश्यक. अनुदानाचा प्रकार अनुदानित, वेतन श्रेणी 16,000 रुपये. म्हणजेच हे पद उच्च प्राथमिक पद विभागाचं आहे. टीप: शिक्षण सेवक पद भरण्याकरिता माननीय शिक्षण अधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांचे आदेश क्रमांकानुसार दिनांक 3/11/2025 नुसार जाहिरात परवानगी मिळालेली आहे. नियुक्तीसाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक व्यावसायिक प्रमाणपत्रासह शुक्रवार दिनांक 14/11/2025 रोजी सकाळी 11 वाजता या पदांसाठी मुलाखतीचा वेळ लक्षपूर्वक ऐका. दिनांक 14/11/2025, वार शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजता उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, जोहरनगर, बुलढाणा येथे मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष, उर्दू एज्युकेशन सोसायटी, बुलढाणा. मुख्याध्यापक, उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, बुलढाणा. तरी सर्व.